ಜೋಗಳ ಪದ ಹಾಡ್ರಿ.
सापाच पिल्लू निघताच त्यांनी त्या सापाला न मारता किंवा न डिवचता त्यांनी माझ्याशी संपर्क केले. त्या अगोदर त्यांनी एक कृत्य केलं, फक्त त्यांना ते अज्ञानापोटी फक्त ते केलेलं आहे. फक्त त्याच्याविषयी प्रेम हे कायम त्यांच्या मनात असणारच आहे. तर हे जे
तुमचं तोंड येत नाही सापाचं म्हणलं. हा.
एक हे घ्या, वही घ्या, एक वही घ्या, वही.
ಬಂದಿಲ್ಲ ಅದು
वही.
नाग घरात कशाच येते?
नाग नाग किंवा इतर साप घरामध्ये, घराच्या आजूबाजूला किंवा कावर येतात, बरोबर का नाही? आता अं, थोडक्यात माहिती सांगितलं तर पाऊस खूप झालेला आहे आपल्याकडे. सापाच्या बिळामध्ये पाणी गेल्यानंतर त्याला उभीचा जागा शोधण्यासाठी, म्हणजे थोडस गरम जागा शोधण्यासाठी ते आसपासच्या आसपासच्या गरम जागा शोधण्यासाठी घराच्या भोवती किंवा घरात ते साप येऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अं, आपण घराच्या परिसराचा भाग ज- जे आपण जेवण करतो बघा, त्याचं जे खरकट आहे ते घरापासून थोडस लांब टाकायचं. का?
हा, मुसरी आहे.
मुसरी मुसरी काय होते माहितीये का? ते जर का आपण आजूबाजूला इथंच टाकलो तर त्याच्यानुसार फक्त तिथं उंदीर होणार, उंदीर होणार, बेडूक होणार किंवा अस्वच्छता होणार, ते खाण्यासाठी साप तिथे येणार. त्यासाठी जागा आसपास जे जागा आहे ते स्वच्छ ठेवायचं. हं?